Coming in a friend.
एक व्हिडिओ आणि उद्ध्वस्त झाल्या अनेक संसाराचे स्वप्न. 19 मिनिट 34 सेकंदाच्या व्हायरल क्लिपमागचं धक्कादायक वास्तव. इंटरनेटवर सध्या 19 मिनिट 34 सेकंदाचा एक व्हिडिओ प्रचंड वेगाने व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहण्यासाठी लोक अक्षरशः वेडे झाले आहेत. कुणी 2000 द्यायला तयार आहेत, तर कुणी त्याहून जास्त. मात्र या व्हायरल क्लिपच्या मागे दडलेली खरी कहाणी अतिशय भयानक आहे. ही फक्त एखादी सनसनाटी व्हिडिओ लिंक नाही, तर एक असा सायबर जाळा आहे, त्यात कुणाचाही जीव अडकू शकतो. ही घटना पश्चिम बंगालमधील एक लोकप्रिय कॉमेडी यूट्यूब चॅनलशी संबंधित आहे, ज्याचे 1 कोटीपेक्षा अधिक सबस्क्रायबर आहेत. या चॅनलवर काम करणारे एक युवक आणि एक युवती, दोघेही बंगाली प्रेक्षकांमध्ये खूप लोकप्रिय, यांची एक खाजगी व्हिडिओ क्लिप अचानक इंटरनेटवर व्हायरल झाली. काही मिनिटातच टेलिग्राम, ट्विटर आणि इंस्टाग्रामवर या व्हिडिओची लिंक मागण्याचा पूर आला. प्रकरण गंभीर झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संबंधित युवक युवती पुढे येत म्हणाले की ती क्लिप आजची नसून काही वर्षापूर्वीची आहे. ती त्यांच्या वैयक्तिक फोनमध्ये रेकॉर्ड केली होती. मात्र प्रश्न होता, त्यांच्या पर्सनल फोनमधून ही व्हिडिओ बाहेर कशी गेली? तपासात समोर आलेले नाव म्हणजे रुबेल. तो या यूट्यूब टीमचा सदस्य आणि दोघांच्या जवळचा मित्र. शूटिंग दरम्यान पीडितांचा फोन अनेकदा यांच्याकडे राहत असे. तो फोनचा पासवर्डही जाणून होता. त्यानेच संधी साधून ती खाजगी क्लिप चोरून आपल्या फोनमध्ये कॉपी केली. सुरुवातीला त्याने काही केले नाही, पण जेव्हा त्या दोघांची लोकप्रियता वाढली, प्रसिद्धी, पैसा आणि चाहत्यांची संख्या उंचावली, तेव्हा ईर्ष्याने व लोभाने अंध झालेल्या रुबेलने ती व्हिडिओ इंटरनेटवर जाणीवपूर्वक व्हायरल केली. पोलिसांनी त्याला अटक केली आहे. ही कहाणी इथेच संपत नाही. या व्हिडिओचा फायदा घेत स्कॅमरनी मोठा घोटाळा सुरू केला. काही इन्फ्लुएन्सर जन्नतसह अनेक प्रसिद्ध मुलींची चेहरे एआयच्या मदतीने या व्हिडिओवर बसवले गेले. क्लिकबेट, व्ह्यूज आणि पैशासाठी हजारो निष्पाप मुलींना बदनाम करण्यात आले.
एका रिपोर्टनुसार या एका व्हिडिओच्या माध्यमातून विविध वेबसाईट्सनी तब्बल 15 कोटी रुपयापेक्षा जास्त कमाई केली आहे. रुबेल अटकेत आहे, पण जे काही मानसिक आघात आणि बदनामी पीडितांना सोसावी लागली, त्याची भरपाई कोण करणार? आजच्या डिजिटल काळात आपला फोन कुणाकडे देण्यापूर्वी 100 वेळा विचार करणे गरजेचे आहे. एक चुकीचा विश्वास तुमचे संपूर्ण जीवन उद्ध्वस्त करू शकतो. मित्राचा विश्वासघात करून अशा घृणास्पद कृत्य करणाऱ्याला कोणती शिक्षा मिळायला हवी? आपले मत नक्की सांगा.